दिवाळी अंक स्पर्धेच्या या पारितोषिक वितरण समारंभाकडे आता आपण जातोय म्हणजे ज्ञान मग काही गोष्टी असतात असल्याच पाहिजेत कथा असतात आणखी काही काही गोष्टी असतात पण ज्ञान ही गोष्ट असते हे आपल्याला अजिबात नाकारता येत नाही तर लक्षात घ्या ज्ञानेश्वरीमध्ये एक उभी अशी आहे ते आपल्या गुरूंना वरदान मागतात की मी हे करायला घेतलेलं आहे ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचा अर्थ महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतोय दिवाळी म्हणजे फक्त फराळाची दिवाळी नाही दिवाळी म्हणजे फक्त फटाक्यांची दिवाळी नाही तर दिवाळीमध्ये असा ज्ञानाचा सुद्धा प्रकाश पडला पाहिजे आणि हे काम दिवाळी वाढावं प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्ह्यात रमछ प्रशांतने भाषण केलं महाराष्ट्र पण त्याने एक मुद्दा सांगितला नाही त्यांच्या वाढदिवसाला विलासराव आले होते मी होतो ते मला म्हणाले काय लिहायचं प्रशांतला भेट तुकडे प्रशांतच विचारा प्रशांत मला भेट काही नको तुम्ही आज मुख्यमंत्री वाढदिवसाला आलात इथे आमच्या टी स्टँडवर जाताना अपघात होतात क्रॉसिंग करता एक उड्डाण पूल द्यासाहेब आणि प्रशांतनी मागणी केली अदिलासराव भाषणात म्हणाले दिला

एक अद्भुत मित्रांचे तोंडार म्हणून सांगत नाही हे पार्थोषिक वितरण वगैरे संदीप मी तुम्हाला विनंती करेन आपण पांढरपेशी लोक मध्यमवर्गीय लोक साताऱ्याला जे रामछने साताऱ्याचं शिवाजी कॉलेजला सात कोटीची इमारत बांधून दिली का तर रयत शिक्षण संस्थेची ती इमारत म्हणून रयत सगळे माझ्या माहितीचे लोक आहेत पण रामशेटच्या घरात दरवाजा उघडून गेल्यानंतर तारात तुम्हाला पहिलेच चित्र लावलेले आहे ला ते पाटील चित्र त्याच्या <laughs> बाजूला त्यांचे वडील त्याच्या बाजूला त्यांचे मातोश्री आणि त्याच्या बाजूला त्यांचे सासरे सासऱ्याचं चित्र लावणार जाऊ जेवत <laughs> नाही <laughs> या वर्षीच्या दर्पणच्या अंकाच मुखपृष्ठाचं प्रकाशन आता आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत दिवाळी अंक साहित्य आहेत सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार विवेक मेहत्रे स्तरीय दिवाळी अंक स्पर्धा उत्कृष्ट व्यंगचित्रकार आणि विजेते आहेत श्री गणपत मात्रे यानंतर सर्वोत्कृष्ट कथा विभागासाठी याचा लाभ आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे ज्यांनी ज्यांनी हे अंक इथं पाठवले ज्यांना ज्यांना यश मिळालं त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो तुम्हाला एकच सांगतो की थकू नका भागू नका पुढच्या वर्षी परत दिवाळी अंक आपल्या आमच्या स्पर्धेला इथे यायला पाहिजेला आहे ज्यांना बक्षीस मिळालीत त्यांचं मी अभिनंदन करतो आता त्या कवितेकरता बक्षीस आहेत विनोदी लेखाकरता बक्षीस आहेत व्यंगचित्राकरता बक्षीस आहेत म्हणजे बक्षीस फक्त पहिल्या नंबरलाच नाही राज्यस्तरीय जसं आहे तसंच जिल्हास्तरीय सुद्धा आहे म्हणजे अशा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या काळात सुद्धा तुम्हाला पूर्ण आत्ता बक्षीस मिळाशे पुढल्या वेळ याची आशा व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा देऊन थापतो जय हिंद जय जे महाराष्ट्र